काही दिवसांपूर्वी कोथरूडमधून एक घटना समोर आली होती. ती घटना म्हणजे कोल्हापूरमधल्या एका व्यक्तीवरती पुण्यातील एका महिलेने अत्याचार केला होता आणि विशेष म्हणजे गुं गुंगीचं औषध देऊन अत्याचार केल्याची ती संपूर्ण घटना होती. त्या ज्या ज्या घटनेनंतर ना संपूर्ण कोथरूडमध्ये, पुण्यामध्ये एकच खळबळ माजली होती. त्या महिलेचं नाव घेण्यात आलं होतं गौरी वांजळे असं. त्या स्वतः आता आपल्यासोबत आहेत. अ, काय सांगाल, अ, तुमच्यावरती कोल्हापूरमधल्या एका व्यक्तीने अतिशय गंभीर प्रकारचे आरोप केलेले आहेत, काय सांगाल यावर?
ॲक्च्युली ह्या व्यक्तीला मी कधी ओळखत नव्हते. तुळजापूरमध्ये आमची लाईनमध्ये ओळख झाली. साडेतीन त्या साडेतीन तासाच्या लाईनमध्ये त्याच्या मिसेस आणि मुलगी फक्त माझ्यासोबत होते. ते मी त्यांना कुठं ओळखत नव्हते, कारण ते खूप बॅक साईडला होते. मिस मिसेसचं माझं तीन तास बोलणं झालं, त्यातनं ओळख वाढली, त्यातनं मला त्यांनी नंबर दिला, पण मिस्टरांचा नंबर हे नाही सांगितलं. आम्ही फोटो काढले, बाहेर आलो, मी माझ्या मार्गाला गेले, ते त्यांच्या मार्गाला गेले. तीन महिने हा माणूस माझं व्हॉट्सअप बघत होता. जेव्हा मी बारा नोव्हेंबरला काशी विश्वनाथला सात जण गे आम्ही फ्लाईटने गेलो, त्यावेळेस त्यांनी फ्लाईटचा फोटो बघून कॉंग्रॅच्युलेशन असं सांगितलं. आणि त्यानंतर त्यांनी शुभरात्रीचे जे काही मला मेसेज पाठवले ते पण माझ्याकडे आत्ता सेव्ह आहेत. त्याच्यामध्ये तो म्हणाला, तुमच्यासारखी माणसं जर मिळाली तर आयुष्य उजळून जाईल वगैरे असं तसं. तरी पण मी काही इग्नोर केलं. नंतर त्यांनी मला एक फोन केला, पंचवीस डिसेंबरला एक कॉल केला त्यांनी.
पुढे या तुम्ही थोडं.
पंचवीस डिसेंबरला कॉल केला, तुम्ही कधी येणार आहात कोल्हापूरला? तर मी म्हणलं मी दहा तारखेला येणार आहे. सुनील फुलारी साहेबांकडे माझं एक बदलीचं काम आहे, त्या बदलीच्या कामासंदर्भात मी दोन वर्ष झाले कोल्हापूरला चकरा मारतीये. त्यावर तो म्हणाला, तुम्ही आले की मला सांगा, मी बेळगावला तुम्हाला न्यायला येतो. मला प्रवास करत करत ब बसनी शिवनेरीनी मला रात्री बेळगावमध्ये उतरायला दीड वाजले. तो त्याच्या मुलीला म्हणजे श्रद्धाला घेऊन तिथे आला होता मला पिकअप करायला. त्यांनी चहा पाजला, मला नाश्ता दिला. आम्ही रात्री अडीच वाजता त्याच्या घरी गेलो. अडीच वाजता घरी गेल्यानंतर त्याच्या मिसेसनी, ती माझी मैत्रीण असल्यामुळे तिने माझं व्यवस्थित welcome वगैरे केलं. आम्ही झोपलो, सकाळी उठलो. त्या मॅडम कुठेतरी बाहेर गेल्या, कोणाच्या घरी काहीतरी त्यांचं प्रशिक्षण चालू होतं बचत गटाचं. ह्यांनी मला असं सांगितलं, चला आपण मी तुम्हाला बेळगाव फिरवतो, तुम्ही आमच्याकडे कधी येणार? त्यांनी मला टू व्हीलरवर घेतलं, आई कल आई मा कलावती मातांचं मंदिर दाखवलं बेळगावमधलं. बऱ्याच ठिकाणी कते विश्वनाथांचं एक मंदिर आहे, तिथं शंकराचं मंदिर आहे, तिथं नेलं. माझी सगळी हिस्ट्री विचारली, माहिती विचारली. नंतर मला म्हटलं की आपण फ्रेंडशिपमध्ये राहूया का? तर मी म्हटलं की तुमची मिसेस माझी मैत्रीण आहे म्हटलं, फ्रेंडशिप म्हणजे प्युअर फ्रेंडशिप असेल तर ठीक आहे, नाही तर बाकीच्या अदर गोष्टीत मला इंटरेस्ट नाही आहे. तर ते म्हणले, तुम्हाला माहिती आहे का माझ्या मिस्टर मिसेसला खूप मोठा आजार आहे, तिचे हातपाय थंडीमध्ये खूप वाकडे तिकडे होतात, तिला चहासुद्धा ठेवता येत नाही, आम्ही खूप रडतो, बारा लाख रुपये आम्ही कर्नाटकला खर्च केलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती आम्ही तिला कोरोनामध्ये दहा पॉईंटवर होती ती, तेव्हा एकदा ती ढगाला हात लावून आलेली आहे. तर जे ब्राह्मणाने तिचं आयुष्य मला दोनच वर्ष सांगितलेलं आहे. मी लाईफ पार्टनर शोधतोय, पण मला को कुणी विश्वासू लाईफ पार्टनर भेटत नाही आहे. हे काय मला त्याच्या गोष्टी कळाल्या नाही, म्हणून मी त्याच्या मुलीला विचारलं, मम्मी मम्मीला असं काय झालं होतं का कोरोनात वगैरे? तर मुलगी म्हणाली हो हो आत्या. मुलगी आत्याच म्हणते मला, हो आत्या माझ्या मम्मीला खूप आजा आजारी पडलेली, त्यामुळं ती कधी कधी अक्षम असते कामाला. ह्यांनी काय केलं, माझी वेल्थ वगैरे सगळं बघून त्याला मी सांगितलं मी तीन कोटीचा फ्लॅट घेतलेला आहे कोथरूडमध्ये आत्ता रिसेंटली. तर त्याच्यावर त्यांनी असं वक्तव्य केलं, तुम्ही तो फ्लॅट घेऊ नका, तुम्ही एवढे पैसे इन्व्हेस्ट करण्यापेक्षा माझ्या कोल्हापूरला एखादी जागा घ्या, म्हातारपणी आपण आहे ना एक तिथं बसून गप्पा वगैरे मारू. तर मी मला कोल्हापूरमध्ये माझं कुणी ओळखीचं नाही, मी कोथरूडशिवाय जाऊ शकत नाही कुठे. तो फ्लॅटचं मी त्याला जेव्हा मैत्रीच्या खात्यात सांगितलं तिथपासून त्यांनी मग मला सगळं विचारायला सुरुवात केली. माझा जेन्युअन स्वभाव आहे, मी कधी कुणाला खोटं बोलत नाही. मी त्याला माझी हिस्ट्री सगळी सांगितली. मुलगी आहे, सोबत राहते माझ्या, आई आहे, वडील वारलेले आहेत, भाऊ भावाच्या बिझनेसमध्ये व्यस्त असतो. तर मी आपली ह्याची सोशल वर्क करते, माझं लॉ चालू आहे, त्याचं शिक्षण चालू आहे आणि प्लस म्हणलं माझा इव्हेंट मॅनेजमेंटचा बिझनेस आहे, ते सुद्धा मी साईड बाय साईड करते. ह्याला वाटलं एकटी बाई आहे, भरपूर कमवणारी आहे, सगळं आहे. मग ह्यांनी जाळ्यात ओढलं, जाळ्यात ओढलं. दहा तारखेला हा मला दहा तारखेला मी त्याच्या घरी गेले होते, एक दिवस राहिले घरी, त्याच्या घरच्यांनी मला पाहुणचार वगैरे व्यवस्थित केला. बारा तारखेला मी जेव्हा निघाले त्यावेळेस ह्यांनी मला चंदगडला मला स्टेशनला सोडायला आला. मिसेस समोर त्याच्या मी त्याच्या गाडीवर बसले. माझ्या मनात तर तिथपर्यंत काहीच नव्हतं. जेव्हा मी चंदगडला आले
पुढे आणा थोडं.
जेव्हा मी चंदगडला आले ते ते ठिकाण माझं, ते प्रिमायसेस मला अजिबात माहीत नाही, तिकडं कोल्हापूरमधले जिल्हे गावं काही माहीत नाही. तो काय म्हणाला मला की मॅडम एक दोन मिनटं आपण फक्त इथं हॉटेलला बसू आणि पुढे निघू. तर मी म्हणलं ठीक आहे. मग त्यावेळेस त्यांनी मला तिथल्या एका बारला नेलं, बारचं हॉटेल आहे ते. मग म्हटलं मॅम इथं खाली बसता येत नाही आहे, सगळा बार आहे तिथे, त्या बारला जर तुम्ही आमचं लोकेशन ट्रेस केलं बारा जानेवारीचं तर तुम्हाला ते लोकेशन सापडेल. मग त्यांनी मला वरच्या रूममध्ये नेलं, वरच्या रूममध्ये नेलं आणि मला सांगितलं खूप दिवस झाले माझ्या बायकोला ह्याच्यात काही इंटरेस्ट नाही, तीन चार महिने झाले तिने काय मला हात लावून दिलेला नाही. तर मी त्याला एकच बोलले, म्हणलं दादा, म्हणजे माझ्या तोंडात दादाच होतं, म्हटलं दादा मला काय ह्या गोष्टीत इंटरेस्ट नाही आहे, मला व्हायरल युरिन इन्फेक्शन होतं असल्या जागेंमध्ये, मी काही इथं थांबू शकत नाही, तुम्ही मला स्टेशनला सोडा, मला इथं स्टेशन माहीत नाही. त्यावेळेस त्यांनी मला काय सांगितलं, प्लीज मॅडम माझी मा म्हणजे मला माझ्या मिसेसकडनं गाव अस गाव आहे, रोडवर घर आहे, सर सतत लोकं असतात, मला शरीर सुखाची अत्यंत गरज आहे, माझ्या मिस्टर मिसेसला मी हात लावू शकत नाही संधिवातामुळे, तिचे हातपाय लगेच ते वाकडे तिकडे होतात. त्यावेळेस त्यांनी माझा त्या त्या पहिला माझ्यावर बळजबरीचा असॉल्ट केला त्यांनी माझ्यावरती. असॉल्ट झाल्यानंतर मी खूप फेल्ट झाले, म्हणलं हे चुकीचं आहे, तुम्ही घरी लोकं बोलावता, त्यांना फिरवता आणि त्यांच्यावर असॉल्ट करता, म्हणलं याचं पुढं काय आता. मग मला म्हणायला लागला असंही मला लग्न, माझी मिसेस मेल्यावर लग्न करायचंच आहे, तर मग आपण काय करू, पुढच्या महिन्यात प्लॅन करू, काशी विश्वनाथला जाऊ, सव्वीस फेब्रुवारीला आपण शिवरात्रीच्या दिवशी आपण तिथे लग्न करू. तर मी म्हणलं ठीक आहे, ओके. लग्न करतोय म्हणल्यानंतर मी बिंदास झाले. वीस तारखेला त्यांनी परत मला बोलवलं. तिथं त्यांनी मला चंदगडचं ते आणि एक दुसरं लॉज आहे, तिथं पण मी तुम्हाला नेऊ शकते त्या लॉजवरती. तिथं त्यांनी मला घेऊन गेला आणि तिथं मला काय, माझा ड्रायव्हर शैलेश म्हणून होता सोबत, त्याला एक रूम घेऊन दिली, मी माझी एक रूम घेतली. तिथं आमच्या एंट्र्या पण आहेत. एल आय सी काढायच्या हिश हा ह्यांनी आला तिथे आणि माझ्याकडनं एल आय सीचा चेक घेतला त्यांनी अठ्ठावीस हजार सव्वीस हजार आठशे चौऱ्याहत्तर रुपयाचा. माझं एल आय सी करून घेत दिलं, एल आय सीची पावती दिली मला, एल आय सीचा बुक दिला. तिथं पण त्यांनी माझ्याबरोबर शारीरिक संबंध केले आणि काय म्हणायचं दरवेळेस लग्न करायचे, काय त्याच्यात वावगं आहे, लग्न करायचे त्यात काय वावगं आहे. नंतर मी त्याला
पण तुम्ही सुरुवातीला दादा दादा म्हणत होते त्यांना, एक अनोळखी व्यक्ती होता.
हो
कितपत योग्य आहे बरं एका अनोळखी व्यक्तीला तुम्ही दादा म्हणता, नंतर त्या तुमचा आणि त्यांच्या लोकेशन पण चंदगड म्हणा, काशी विश्वनाथ म्हणा, सगळे सोबत म्हणजे सिमिलर आहेत. त्यांच्या एफ आय आरमध्ये देखील या प्लेसेसचा उल्लेख आहे.
आहे ना. जर मॅडम एखादा व्यक्ती आपल्याला म्हण हॉटेलच्या नावाखाली जर लॉजमध्ये नेतो, हां, आपल्याला तिथलं माहीत नाही काही. मॅडम मी फर्स्ट टाइम चंदगड ह्या शहरात गेलेले. त्यांनी मला काय सांगितलं, मला कन्व्हिन्स केलं त्यांनी, तुम्हालाही मिस्टर नाही आहे, माझ्याही बायकोचा प्रॉब्लेम आहे. आपण पहिलं तो काय बोलला, लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहू. तर मी त्यांना काय म्हणलं, मी काय रोडवर बसणारी बाई नाही आहे, live and live and relationship मला नको आहे, हक्काचं नातं देत असेल तर प्रोसीड व्हा, नाही तर काही करू नका, आणि लग्न झाल्यावर या सगळ्या गोष्टी होतील म्हटलं, आता होऊ शकत नाही. तर त्यांनी त्या दिवशी ड्रिंक केलेलं, त्याच्यामुळं तर त्यांनी माझ्यावर जबरदस्ती केली. जबरदस्ती केली तर मी त्यांना एवढं पण म्हणाले की तुम्ही जे माझ्याबरोबर केलं तर इथून पुढे मी तुमच्या कधीही घरी नाही येणार, पण यांना तुमची मिसेस आजारी असल्यामुळे मी तिला घडलेला प्रकार आत्ताचा सांगू शकत नाही. तर तो काय म्हणला, माझ्याकडनं चूक झाली, परत मी तुला हात लावणार नाही, जेव्हा तुझ्याबरोबर लग्न करेल तिथून पुढेच मी तुला हात लावेल. तर ते ते कमिटमेंट केलं त्यांनी. परत वीस तारखेला मला कोल्हापूरला बोलवलं, परत त्या लॉज दुसऱ्या लॉजवर नेलं, त्या लॉजचं नाव बी मी सगळं तिथं दाखवू शकते. शैलेश म्हणून एक ड्रायव्हर होता, तो वेगळ्या रूममध्ये होता, तोही तो सांगू शकेल हा तिथं आला होता. एल आय सीच्या नावाखाली घरनं आला तर सोमवारी. तिथे मला दिवसभर त्यांनी पन्हाळगड हे ते कोल्हापूरची देवी सगळं फिरवलं, त्याचे सगळे फोटोज आहेत माझ्याकडे. आणि काय म्हणाला, आजचं शेवटचं, मग तर पुढच्या महिन्यात आपण लग्नच करणार आहे. तर त्यांनी काय केलं, तिथं जे लॉजवर आम्ही होतो तिथं तिने त्यांनी माझ्या भांगात कुंकू भरलं आणि माझंच मंगळसूत्र काढून मला मंगळसूत्र घातलं. ते म्हणले, हे बघा नातं पवित्र झालेलं आहे आता आपलं. तर मी म्हणलं ठीक आहे, जर तुम्ही जर माझी लग्नाची जबाबदारी घेत असेल तर मला काही प्रॉब्लेम नाही.
हे एकच व्यक्ती असे नाही आहेत. यानंतरनं जेव्हा कोल्हापूरचा प्रसंग व्यक्ती जेव्हा पुढे आला त्याच्यानंतरनं अनेक उज्ज्वला गौड म्हणून एक नेते आहेत, त्यांनी अनेक जे पुरुष होते त्यांना समोर आणलं आणि त्यांनी पण हेच म्हटलं की माझ्यासोबत देखील अशी आर्थिक फसवणूक झालेली आहे. बरं, त्यावर काय सांगाल?
मॅम, ह्याच्यामध्ये काय झालं माहिती आहे का, मी माझी ताबा मॅटर माझ्याकडे जास्त असतात, मी कायदेशीर ताबा देते पोलीस स्टेशनला कंप्लेंट करून वगैरे, ओनर असेल तरच घर देते त्याचं. अख्ख्या पोलीस कोथरूड पोलीस स्टेशनला माहिती मी काय काम करते. ह्याच्यामध्ये जर मी ताब्यामध्ये कोणाकडनं माझी फीज घेतली असेल तर तो आर्थिक गैरव्यवहार होत नाही. पहिली गोष्ट, जे अनेक पुरुष आलेत ना, त्यांनी माझे लॉजचे इकडचे तिकडचे त्यांच्याबरोबर फिरलेले चॅटिंगचे मेसेज सगळे दाखवावेत त्यांनी. दुसरी गोष्ट, विजय गोरखे हा माझ्याकडे जो काय आला होता ना, त्याच्या बायकोचे त्याचे जे भांडणाचे सगळे एक एक तासाचे ऑडिओ रेकॉर्डिंग आहे, मी ते वाजून दाखवू शकते आता तुम्हाला. त्याच्यामध्ये तो सातवीपासून माझ्या मागं लागलेला, माझ्या घराच्या त्यांच्या कोयत्या कुऱ्हाड्याच्या भांडणं आहेत, आमची कट्टर दुश्मनी असताना हा मुलगा त्याची काकू आहे काकडे म्हणून, तिच्याकडे कायम जायचा आणि माझा फोन नंबर विचारायचा. मी मॅडम इयत्ता सातवीपासून तर आता एक्केचाळीस वर्षापर्यंत त्याला कधीही भीक घातली नाही. जेव्हा त्याच्या बायकोचा पण सेम प्रॉब्लेम झाला त्यावेळेस तो मला म्हणला, मला असं कळलं आशा आवळेंकडनं की तू अशी कामं करती, तू काय समज कर म्हणजे समझोता करून देते. तर मी म्हणलं ठीक आहे म्हणलं. त्याला मी गाडीवर ड्रायव्हर ठेवलं मॅडम. आणि त्यावेळेस माझ्यावर कोथरूडवर एका प्रवीण शेलार नावाच्या व्यक्तीने ॲट्रॉसिटीचा एवढं एवढं राजकारण केलं, एवढं राजकारण केलं की मी कसलीही शिवी, जातीवाचक शिवी दिलेली नसताना सुद्धा त्यांनी माझ्यावर भरपूर ॲर्गो हे केले, ॲलिगेशन्स केले. म्हणून मी त्याला म्हणलं, हे बघ, आपण लहानपणापासून एकमेकांना ओळखतो ओळखतो, तुम्ही तुला मदत करते, तू मला एक मदत कर, मला फक्त एक डॉक्युमेंट करून दे की ज्याने ज्याने करून मला तुझ्या जातीबद्दल घृणा नाही हे कळ कळेल म्हणलं लोकांना त्याच्यातनं. त्यांनी माझ्याशी लग्न वगैरे काहीही केलेलं नाहीये. त्यांनी फक्त काय केलं, डॉक्युमेंट करून दिलेलं आहे आणि तिथं त्यांनी आळंदीमध्ये लिहून दिलं की माझं लग्नच नाही झालेलं, लागला आळंदीच्या सर्टिफिकेटवर अविवाहित म्हणून त्यांनी लिहिलेलं आहे. त्यांनी त्या संस्थेची फसवणूक केली. माझा कायदेशीर मी तिथं डिवोर्स दिला. हे एक खोटं डॉक्युमेंट होतं मॅडम, कारण त्याच्यातनं मला कुठंतरी माझा बचाव करायचा होता. त्यानंतर ह्याच्या बायकोने त्याला हकलून दिला. हा वर्षभर आहे ना माझ्याकडे येऊन जाऊन त्याचं मेस खाणं पिणं सगळं मी बघत होते. ह्याला मी एक लाख रुपये पगार दिल्याचे माझे जीपे फोनपेला एंट्री आहे. ह्याच्या आईला कानातलं करून दिलं, ह्याच्या बहिणीने माझ्याकडनं कानातलं करून घेतलं, ह्याच्या भावाने चाळीस हजाराचा वाढदिवस, पंचवीस हजार मुलाच्या वाढ वाढदिवसाला कपडा लत्ता, ह्याला मी दोन तो एक अर्धा तोळ्याची वेड्याची अंगठी पेमेंट बंद करून दिली, एक हिऱ्याची अंगठी करून दिली, नऊ हजाराचा पुमाचा शर्ट हे पण त्यांनी माझ्याकडनं अडीच हजार.
एका ड्रायव्हरसाठी एवढं सगळं का?
नाही नाही, तो काय म्हणायचा, पगारातनं पैसे द्या, पगारातनं पैसे द्या, पगारातनं पैसे द्या, पगार करा करा, पगार नका देऊ मला, ह्या वस्तू घेऊन द्या.
या सगळ्याचे काही पुरावे वगैरे तुमच्याकडे आहेत?
हा आहे ना, मी पुमाची बिलं काढते आता सगळी, मी जिथे जिथे ट्रान्झॅक्शन्स केलेले आहेत ते.
त्याच्यानंतर मला त्याला जसं कळलं की मी महिंद्रा एक्स यू व्ही घेतलेली आहे सत्तावीस लाखाची, त्या गाडीला बघून त्याचं मन भाळलं. त्यानंतर ह्या वस्तू घेऊन द्या.
या सगळ्याचे काही पुरावे वगैरे तुमच्याकडे आहेत?
हा आहे ना, मा मी पुमाची बिलं काढते आत्ता सगळी, मी जिथे जिथे ट्रान्झॅक्शन्स केलेले आहेत ते. त्याच्यानंतर मला त्याला जसं कळलं की मी महिंद्रा एक्स यू व्ही घेतलेली आहे सत्तावीस लाखाची, त्या गाडीला बघून त्याचं मन भाळलं. त्यानंतर स्वाती बलकवडे त्याच्या म्हणजे माझी मैत्रीण होती पहिली, ती ते ती आमच्या बरो मध्ये यावी लागली, कारण त्या स्वाती बलकवडेचा मी लव जिहादचा सांगली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता. त्या बाईची अशी फितरत आहे की तिला जर कोणाचं चांगलं चाललं असेल तर ती त्या समोरच्या पुरा पुरुषाला लगेच हॅनी हनी ट्रॅप करती, नातं तोडती, भांडणं लावती, त्यांच्या मारामारी करून देती आणि बाजूला होती. त्या स्वाती बलकवडेंनी त्याला माझी सगळी हिस्ट्री सांगितली. त्यांनी त्याच्यानंतर मला त्रास द्यायला सुरुवात केली. त्यांनी मला एक एक दिवशी ते घर आणि गाडी नावावर करण्यासाठी बेदम मारहाण केली. तर त्याचं बेदम मारहाण केली म्हणून मी त्याचं ससूनला मेडिकल केलेलं आहे. हा माझा ससूनच्या मेडिकलचा कागद आहे. ह्याच्यात मला त्यांनी जबरी मारहाण केली होती. त्या मारहाणमध्ये त्यांनी मला जिवंत मारण्याचा प्रयत्न केला. तीन वेळा गळा दाबलेला त्यांनी माझा. त्याच्यामध्ये ससूनच्या डॉक्टरनी माझं ई सी जी वगैरे सगळं, सी टी स्कॅन वगैरे सगळं करून घेतलेलं आहे. पी एस आय वैशाली सुळकडे मी तीनशे सव्वीस दाखल केला होता, पण हेमंत पाटील सर तिथं होते सिनियर पी आय. मी त्यांचा मंत्रालयात एक अर्ज केला होता. त्या रागाच्या भरात त्यांनी माझा तीनशे सव्वीस न दाखल करता चारशे अठ्ठ्याण्णव केला. जर मॅडम त्याचा डिवोर्सच नाही झालेला तर हे लग्न होऊ शकत नाही. डॉक्युमेंट दिलं म्हणजे लग्न होत नसतं, त्याच्यासाठी प्रॉपर तो डिवो डिवोर्स झालेली व्यक्ती हवी. मारहाण केल्यानंतर तो तिथून पळून गेला मॅडम. त्याच्यानंतर ते सूळ मॅडमनी अत्यंत माझ्यासाठी कष्ट काढले, सरांशी भांडल्या, सरांशी त्यांनी जोडे खाल्ले, सिनियर बरोबर भांडून माझा ते येस येस हो हो हां ऐका, त्यांची ऑलरेडी बदली झालेली आहे, ए पी आय पोस्टवर गेलेल्या आहेत त्या.
सूळ अ, कोथरूड पोलीस स्टेशन ज्यांच्यावरती सध्या देखील आरोप होतात त्यांच्या बदली करण्यात यावी त्यांची.
ह्या मॅडम अत्यंत कर कर्तव्यदक्ष आहेत, प्रामाणिक आहेत. मी डी जी मॅमला त्यांचं सर्व लिहून दिलेलं आहे. त्या कधीही कुणाचा एक रुपया खात नाही. माझ्यावर झालेले मारहाणीचे वळ बघून त्यांनी त्याला जे काही शिक्षा दिली ती योग्य आहे मॅडम. कारण जर ह्यांनी उद्या मी जर कंप्लेंट केली नसती, ससून केलं नसतं ना, तर लोकांना कळलं नसतं ह्यांनी मला मा किती जबरी मारहाण केलेली आहे.
अ, तुमच्यावरती म्हणजे हा सगळ्याचा बेस सगळा बघायला गेलं की तुम्ही वकील आहात आणि त्या हिशोबाने तुम्ही फसवत आहात असं अ, बऱ्याच जणांनी म्हटलेलं आहे. पहिला तुमच्या वकील असण्यावरती प्रश्नचिन्ह आहे, दुसरं पोलिसांना देखील तुम्ही धमकवता असं देखील म्हटलं आहे आणि तिसरी गोष्ट की तुम्ही स्वतः उज्ज्वला गौड यांनी असं म्हटलं की तुम्ही स्वतः अ, एका घरी अशा मा ज्याचं घर भाडं तुम्ही भरत नाही, न भरता गेले अनेक वर्ष तुम्ही तिथे राहताय. या तीन गोष्टींना तुम्ही काय सांगाल?
ह्या तीन गोष्टींना मी सांगते.
घर मालक जे आहेत ना धनंजय गोगटे, ह्यांनी आम्हाला घर दिलं. त्याचे सगळे मेसेज आहेत ना मी कोर्टाला पाठवलेले आहेत, से सेशनला आणि हायकोर्टला. त्याच्यामध्ये त्यांनी असं काय सांगितलं आम्हाला, जेव्हा राहायला आलो आम्ही तिथं, तर त्यांनी काय सांगितलं, विजय विजय गोरखे हा त्याच्यामध्ये फक्त एक विटनेस होता. आमच्याकडे महाराष्ट्र सरकारचं दोन वर्षाचं रेंट ॲग्रीमेंट आहे ऑनलाईनचं, त्याच्यामध्ये पंचवीस हजार भाडं आणि पासष्ट हजार डिपॉझिट असं मी घरात पाय ठेवताना नव्वद हजार रुपये त्यांना दिलेले आहे. त्याची ऑनलाईन एंट्री आहे. ते काय म्हणले, आम्हाला माझं मला माझं घर विकायचं आहे, मी अठ्ठ्याण्णव लाखाला देणार आहे. तर मी त्यांना म्हणलं, दादा तुम्ही पंच्याण्णव लाखाला सोडा, कारण तुमच्या घराला पार्किंग नाही आहे. मी तीन महिने जुलै ऑगस्ट सप्टेंबर तीन महिने पंचवीस पंचवीस हजार रुपये पाच तारखेला भाडं देत होते. दुसऱ्या महिन्यापासून त्यांना माझा त्या स्वाती बलकवडेंनी आणि विजूनी काय के त्या विजयनी काय केलं मला माहीत नाही. ते घरमालक मला म्हणायला लागले, घर खाली करा, घर खाली करा, घर खाली करा. मी म्हटलं, दादा मी एजंटला पूर्ण एक दीड महिन्याचं ब्रोकरेज दिलेलं आहे, सामान शिफ्ट शिफ्ट केलेलं आहे, तुम्ही मला दोन महिन्यात कसं बाहेर काढता? ते काय म्हटले, मग तुम्ही एक काम करा, तुम्ही माझं घरच विकत घ्या. तर माझे जे पुणे पीपल्स बँकेमध्ये रिकव्हरी मॅनेजर आहेत चंद्रकांत पवार, मी त्यांना म्हणलं बघा घराची व्हॅल्युएशन काढा आणि मला लोन द्या. ते म्हणले, ताई दोनच I T R आहे, एक I T R असतोपर्यंत तुम्ही त्या घरात राहा. हे गण धनंजय गोगटेंनी कबूल केलं, तो मेसेज पण आहे माझ्याकडं. बँकवाल्याला रोज फोन फोन करायचे, झालं का आमचं लोन, झालं का आमचं लोन, झालं का आमचं लोन. त्यावेळेस माझा सिबिलचा इश्यू होता, मी तो सगळा कव्हर करून घेतला. मी घर घेणार ह्या ह्या हिशोबाने धनंजय गोगटे एकदम निवांत बसले. त्यानंतर माझं लोन होत नाही हे जसं त्यांनी कळालं, त्यांना जानेवारीपासून मला परत तगादा लावला, एकतर पाच लाख रुपये द्या, नाहीतर एकतर तुम्ही घर नाही का घर सोडा. मी म्हणलं पाच लाख रुपये कशाचे द्यायचे? ते म्हणले इसार द्या, इसार पावती करतो, ज्या दिवशी तुमचा मार्चमध्ये तिसरा I T R त्यावेळेस तुम्ही मला ते लोन करून द्या. मी म्हणलं ठीक आहे. मग मी म्हटलं जे काही तुमचे पैसे आहेत ते मी सगळे त्या घराच्या व्यवहारामध्ये क क्लिअर करेन. ह्या माणसाने काय केलं, माझ्या घरी आला, माझ्या कामवाल्या काकू पण होत्या, तुम्ही एक काम करा, तुम्ही सोनं घ्या विकत, तुम्ही वेढे घ्या विकत, मग ते वेढे आपण जॉईंट अकाउंट काढू दोघांचं, मग आपले आपल्या दोघांचे पैसे त्याच्या अकाउंटमध्ये राहतील, मग मी त्याच्यातनं भाडं कन्वर्ट करून घेत जाईन, मग तुम्ही मला जे वेढे द्यासाल सोन्याचे ते माझ्या मुलीच्या लग्नाला कामाला येतील. तर कुठला घर मालक मॅडम मला असं सजेशन करू शकतो की तुम्ही हे करा ते करा असं करा. मग त्यांनी जानेवारीमध्ये मला खूप पैशांसाठी त्रास दिला. तर मी त्यांना काय बोलले, ठीक आहे मी पाच लाख रुपये तुम्हाला देते. तर ते काय म्हणले, विसार हा कॅशमध्ये असतो. मॅडम मी इथून मागं कधी कुठलं घर घेतलं नाही, घराचे व्यवहार मला माहीत नाही. पाच लाख रुपये त्याला मी दिले. त्यांनी मला म्हटला दीनानाथला माझ्या वडिलांचं यकृताचं ऑ ऑपरेशन आहे, पंचेचाळीस लाख रुपये खर्च आहे, त्याच्यासाठी तुम्ही मला कॅश आत्ता डिपॉझिट करायची आहे तिथं. तर मग मी म्हणलं मी कुठं आणून देऊ ती कॅश? तर माझी मैत्रीण आहे प्रभा पडवळ, तिला मी सोबत घेऊन गेले. तो म्हणला राहू खरे खरे आरोप आहे ना हे त्याचे खोटे आहेत.
आरोप खरे आहेत का खोटे?
मग मी प्रभा पडवळ मॅडमला घेऊन राहुल कुलकर्णीच्या हातात पाच लाख रुपये तिथं दीनानाथला दिले त्याला.
आता वकिलीवरती काय सांग?
वकिलीवरती मॅडम माझं शिक्षण चालू आहे. मा नाही, ऐका, मी एक्सटर्नल करते आहे आणि त्याच्यामध्ये मी सेल्फ स्टडी करते आहे.
कोणत्या इयरला आहात, कोणत्या कॉलेजमध्ये?
माझं एकटीवर पोट आहे. मला माझी आई, माझी दोन घरं सांभाळावी लागतात. मी सेल्फ स्टडी करत आहे. कायद्याचं मला पूर्ण नॉलेज आहे. मी नऊ वर्ष एका एन जी ओमध्ये काम, त्या एन जी ओचं मला नाव घ्यायचं नाही आहे. त्या एन जी ओमध्ये मी काम केलेलं आहे. अनेक महिलांचे मी प्रश्न सोडवलेले आहेत तिथं. एन जी ओच्या मार्फत मला कायद्याचं पूर्ण नॉलेज आल्यानंतर मी फक्त गुन्हे दाखल करते. मॅडम, मी वकील म्हणून कुठल्याही कोर्टात कधीही वकीलपत्र साईन केलेलं नाही आणि माझ्याकडे अशी वीस लोकं आहेत की ज्यांची माझ्याकडे आत्ता रिसेंटली कामं आहेत, त्यांना तुम्ही विचारू शकता की मी वकील म्हणून त्यांना कधी सांगितलं का? वकिलीपणाचा आव आणत, त्याचं ढोंग रचत ह्या गौड मॅडम मला ते त्यांना माझी काहीही माहिती नसताना ते माझ्यावरती फॉल्स ॲलिगेशन करतायत. दोन हजार पंधरापासून मी कोथरूडला हायकोर्टला धरलेलं आहे. आत्ता माझी कोथरूड चौथी रीट आहे. मी फ्रॉड असते, मी काय केलं असतं? माझ्या घरात तीन वर्षे मी त्या बिल्डिंगमध्ये राहते, तिथं लोकं आली असती, आंदोलनं केली असती, माझ्या नावाच्या फ्रॉडच्या कंप्लेंट पडल्या असत्या. दुसरी गोष्ट, माझ्या फ्रॉडच्या एफ आय आर झाल्या असत्या. आणि दुसरी गोष्ट, माझं हायकोर्टाने कधी रीट घेतली नसती का माझ्या रीटमध्ये कोथरूड अगेन्स्ट त्यांनी निकाल लावले नसते. कोथरूडच्या सगळ्या ऑर्डर आहेत माझ्या दोन हजार पंधराच्या. एका मद्रासी माणसाच्या मॅटरमध्ये ह्यांनी पाच वर्ष कागद न हलवल्यामुळं मी ट्रान्सफर प ट्रान्सफर ऑफ इन्व्हेस्टिगेशनमध्ये हायकोर्टला गेले. ती ऑर्डरसुद्धा माझ्याकडं आहे. त्याच्यामध्ये माझ्या हा हायकोर्टचे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर शंकर खटके आहेत. अजून मी ते मॅटर डिस्पोज केलं नाही. आत्ता ते सेशनला स्टँड झालेलं आहे. आरोपी कोथरूडकडनं बारा वर्ष स फरार आहे. त्याला पहिलं शोधा, ती पहिली कामं करा आणि मग दुसऱ्यावर ॲलिगेशन्स करा. आणि त्या आरोपीला ह्यांनी संगन संगनमत केलं. दोन दोन फुटाच्या अंतरावर आरोपीचं अगस्त्य नाडी ऋषी केंद्र नावाचं सेंटर होतं. त्या सेंटरवर ह्यांनी छापा घातला. त्यावेळेस नीलमताईंनी मला मदत केली. त्याच्यात अनेक घाणेरडे प्रकार सापडले. त्या सेंटरचं त्यांनी पोलिसांनी ते सील केलं ते सेंटर. त्याच्यामध्ये मी त्यांच्याकडं काम करत होते. माझा पगार थकला होता. त्यावेळेस मला कायद्याचं कसलंही कुठलंही नॉलेज नव्हतं. त्यावेळेस एक सर होते इनामदार म्हणून, अजित इनामदार, त्यांनी माझ्याकडनं वीस हजार फी घेतली. माझी काय केस लिहिली, काय सेक्शन लावले मॅडम, मला त्यावेळेस का काहीही कळत नव्हतं, काहीही माहीत नव्हतं. काय?
तुमच्यावर आता सगळे खोटे आरोप आहेत असं तुम्ही म्हणतायत, फेटाळून लावलेत सगळे आरोप.
हो हो क होते.
आता तुमची पुढची कायदेशीर कारवाई काय असणार आहे, की तुम्ही काय समोरच्या पार्टीवरती केस कशा प्रकारची करणार?
मी समोरच्या पार्टीवर आत्ता मी स्वाती बलकवडे, विजय गोरखे आणि विश्वनाथ कदम यांच्यावर तीनशे अठ्ठावीसचा गुन्हा दाखल करते. आणि याच्यामध्ये काय झालेलं आहे, जो मला विष प्राशन केलेलं आहे ते वाईचं ठिकाण आहे. कोथरूडला जेव्हा मी अर्ज केला त्यावेळेस ए पी आय मॅडम आहेत शुभांगी म्हणून देशमुख, त्यांनी सांगितलं मॅडम घटनास्थळ तुमचं वाईचं आहे, तुम्ही वाईत जाऊन तिथं अर्ज करा. तिथं माझा सह्याद्रीचा क्लिअर कट हे रिपोर्ट आहे की मला फूड पॉयझन केलेलं आहे त्याच्यात म्हणून.
आणि माझ्यावरती अंगारे अंगारे टाकणे, उतारे टाकणे. स्वातीने मला स्मशानविद्येसाठी एका संकेत नावाच्या मुलाकडे नेलं, त्याचं मी घर दाखवू शकते. त्यांनी माझ्यावर बंगाली विद्या करण्यासाठी माझ्याकडनं तीस हजाराची मागणी केली. त्याच्यातले मी साडेआठ हजार रुपये त्याला ऑनलाईन पाठवले होते. तिथं स्वातीने मला नेलं, माझ्या अंगावरून काय काय उतरवलं, तो सगळा इन्सिडंट्स, हे सगळं घरदार मी त्यांचं दाखवू शकते, लोकेशन ट्रेस करू शकते शकतात पोलीस त्याच्यात. आणि विश्वनाथ कदमनी लग्नाचं आमिष दाखवून माझ्यावरती शरीरसंबंध जे काय केले, तर त्यांनी सव्वीस तारखेला फक्त मी त्याच्यावर बलात्कार लावू नये म्हणून माझ्या समजुतीसाठी त्यांनी फक्त लग्न केलं. पण हे लग्न लग्न नाही आहे, तो मला डॉक्युमेंटचा आधार देत नाही आहे आणि त्याच्या आता सगळं अंगलट आलेलं आहे. त्याला वाटतं त्याच्या बायकोला कळलं तर त्याची गावात बदनामी होईल, त्याची नोकरी जाईन, म्हणून आता तो माझ्यावर खोटे नाटे आरोप करायला सुरुवात करतो आहे. आणि ह्याच्यामध्ये शंभर टक्के कोथरूड पोलीस स्टेशन मिळालेलं आहे. त्यांचे मॉनिटरी गेनचे माझे सग माझ्याकडे भरपूर विषय आहेत. जर मी ताई कुणाचा फ्रॉड केला असेल तर मी ऑनलाईन फी का घेतली असती? मी कॅश घेतले असते. आजही मी भाड्याच्या घरात राहते. माझा फ्लॅट अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहे. पाच वर्षांनी मला तो मिळणार आहे ताई. आत्ता माझ्या माझं तू जर माझं एक वर्षाचं जर चेक केलं ना अकाऊंट, तर मी लोनवर सगळं घर चालवते. म्हणजे लोन घेणे आणि चार महिने झाले ताई मला काम नाही, माझं ऑपरेशन झालेलं आहे. मी माझं सोनं गहाण ठेवलं आहे. माझं I F एलमध्ये जवळजवळ सहा लाखाची ज्वेलरी गहाण आहे ताई. मी जर लोकांना लुटलं असतं तर मी माझी ज्वेलरी गहाण का ठेवली असती तू? आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये फक्त मी आत्महत्या करावी किंवा माझ्या हायकोर्टच्या रिट काढाव्यात त्याच्यासाठी व्हिडिओवर व्हिडिओ, व्हिडिओवर व्हिडिओ, व्हिडिओवर व्हिडिओ. आणि बलात्काराचं माझं तर एवढं नाव नावडं केलं आहे, म्हणजे उद्या कुठलाही पुरुष येईन, मला आमिष दाखवन, मला काय खायला घालन, दारू पिईन, माझ्यावर अत्याचार करण, मी गप्प बसायचं का गं ताई? तू सांग ना. म्हणजे मला आधार नाही पुरुषाचा म्हणून हे काही करणार का? शेवटी हे जर ह्यांच्या बायकांकडंच जातात तर ह्यांनी माझ्यापाशी यायचंच काय? विश्वनाथ कदमचे तीन महिने रात्रंदिवस बोललेले माझ्या व्ही आयच्या पोस्टपेडमध्ये तुम्हाला सगळे कॉल मिळतील. रात्र रात्रभर हा माणूस माझ्याशी बोलायचा. अक्षरशः लग्नाचं फक्त आमिष दाखवलं आणि माझ्याबरोबर शरीर संबंध ठेवलेले आहेत. पण माझं कुठंतरी नाव आहे, गाव आहे, म्हणून मी ही माहिती देत नव्हते कोणाला. की ही लोकं म्हणतात ही बलात्कार लावती, बलात्कार लावती. ताई कोण अशी कुणाची आपली स्वतःची इज्जत कधीही रस्त्यावर काढत नाही. पण ही स्वाती बलकवडेनी ना माझ्या सगळ्या आयुष्याची वाट लावली. सकाळी एका पर्सनचा कॉल आलेला आहे मला, व्हॉइस कॉल आलेला आहे अर्धा तासाचा. बारा लाख शहाऐंशी हजाराची फसवणूक आहे, त्याला लग्न कर म्हणतीये, त्या त्याला लॉजमध्ये जाण्याचा प्रयत्न कर घेऊन जातीये, त्याच्यावर जादू टोना, तुझे विरोधक तुला मारतील म्हणून त्याची त्याच्याकडनं बारा लाख रुपये घेतलेत. त्याच्याकडं ऑनलाईन एंट्री आहेत, तो पण मीडियावर येणार आहे. जयश्री भोसलेचे पाच तोळं सोनं मोडून तिच्या मुलीला किडनॅप करून तिच्यावर तिला ड्रममध्ये ठेवून लैंगिक अत्याचार करून तिच्याकडे किडनॅपिंग अगेन्स्ट पाच तोळे घेतलेलं ॲग्रीमेंटही माझ्याकडे आहे. त्याच्यानंतर सांगली पोलीस स्टेशनमध्ये तिच्यावर अनेक गुन्हे, अनेक लोकांच्या तक्रारी आहेत. रुपाली पोले पोळेकर नावाच्या मुलीकडनं तिने तीन लाख रुपये घेतले. त्या मुलीला तिने फिरवलं, हिंडवलं, मैत्री केली. ती मुलगी पाच वर्ष कोर्टाला चकरा मारतीये आणि रिकव्हरीसाठी आता तिला वॉरंट काढलेलं आहे कोर्टाने, माननीय कोर्टाने. हिने आनंद नावाच्या एका माणसाला असंच फसवलं, त्याच्याकडनं आठ लाख रुपये घेतले. त्याचं आनंदचं खरेदी खत आहे माझ्या मोबाईलमध्ये आत्ता. जीवन प्र जीवन म्हणून एक माणूस आहे, त्याच्याकडनं दोन लाख रुपये सरपावती घेतली, मुलं आजारी आहेत म्हणून त्याचे दोन लाख परत केले नाही, तोही इथं यायला चा तयार आहे. संतोष मोरेच्या मोरे नावाच्या माणसाला नंदचं चौदा सोळा गहाण ठेवलं आणि सोनं त्याला मोडायच्या बहाण्याने त्याच्याकडनं सहा लाख रुपये घेतले आणि त्या माणसावरती आज बलात्कार लावायची त्याला ती धमक्या देतीये.
बर. नक्कीच. आपल्यासोबत आता गौरी वांजळे होते, ज्यांच्यावरती कोथरूड प्रकरणात अतिशय गंभीर आरोप कोल्हापूरच्या एका व्यक्तीने केले. नंतर ना अनेक पुरुष देखील समोर आले होते ज्यांनी त्यांच्यावरती आरोप केले होते. आता या सगळ्यात त्यांनी साहजिकच सर्व जे आरोप आहेत ते फेटाळून लावलेले आहेत. तसंच कोथरूड पोलीस देखील या सगळ्यात सामील असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात ते देखील एक कायदेशीर कारवाई करणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाइम्स ऑफ महाराष्ट्र.